शुभविवाह या मालिकेच्या 19 एप्रिलच्या भागामध्ये रागिणीचा डाव रागिणीवरती बुमरँग झालाय आणि स्वतः रागिणीला या सगळ्यामध्ये आता जबरदस्त झटका बसलेला आहे. 19 एप्रिलच्या भागामध्ये यशपाल रागिणीच्या खोलीमध्ये बिनधास्त घुसतो. रागिणीताई, रागिणीताई असं म्हणत रागिणीला आवाज देतो आणि त्यानंतर तिथलं परफ्यूम मारतो. परफ्यूम मारून रागिणीच्या बेडवरती आडवा पडतो आणि काय रागिणीताई, का जे आपलं काम होतं ते काम झालं ना, असं म्हणत आता तिला बोलत असताना तिकडे राजा काका येतात आणि ही काय पद्धत झाली, दुसऱ्यांच्या रूममध्ये घुसून आता ही वागण्याची कसली आली पद्धत, असं म्हणत तो आता चांगलाच यशपालला राजा काका फटकारतात. यावरती यशपाल म्हणतो नाही ते हे, असं म्हणत यशपाल आता थोडासा गडबडतो. राजा काका असे येतील आणि ते त्याला काही माहीत नसतं आणि त्यामुळे आता इकडे राजा काका म्हणतात काय चाललंय काय, म्हणजे दुसऱ्याच्या रूममध्ये येऊन हा असला कॉन्फिडन्स येतो तरी कुठून, आणि काय कसल्या कसल्या काम झालं का, रागिणीला काय विचारत होतात, काय काम काय होतं रागिणीकडे, असं म्हटल्यावर ती यशपाल म्हणतो नाही भाऊजी, अहो ते गोडाऊनचं काम चालू होतं ना, म्हणून रागिणी ताई जरा डिस्टर्ब होती आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये त्या डिस्टर्ब आहेत ना, म्हणून मला विचारायचं होतं की नक्की काय प्रॉब्लेम काय. यावरती भूमी तिकडे येते आणि काय झालंय तरी काय, म्हणजे आता कोण डिस्टर्ब आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो यशपाल की नाही रागिणी ताई जरा डिस्टर्ब होती ना, म्हणून मला थोडंसं हे वाटलं, म्हणून तिची चौकशी करायला आलो. त्याच वेळेला भूमीच्या डोळ्यासमोर सगळं दृश्य येतं की जेव्हा रागिणी तिकडे गेली होती तेव्हा यशपाल पण तिच्या मागोमाग गेला होता, पण मला पाहिल्यावरती यशपाल पण तिकडून सटकला आणि रागिणीने पण नाटकं केली होती. आणि त्यानंतर मग आता यशपालची ती उलट तपासणी करायला लागते. त्यावरती यशपाल म्हणतो नाही नाही मला बाकी काही माहीत नाही आहे, पण रागिणी ताईंना भेटायलाच मी इकडे आलो होतो. यावरती भूमी म्हणते हो का, असं म्हटल्यावर ती यशपाल निघून जातो. आणि त्यानंतर भूमी आणि राजा काका गायकवाडांना सोपवलेल्या केसबद्दल बोलत असतानाच भूमीला वाटतं की कोणीतरी आपलं बोलणं ऐकत आहे. त्यामुळे भूमी आणि राजा काका बोलता बोलता थांबतात आणि या सगळ्यामध्ये आता बाहेर कोणीतरी आपलं बोलणं ऐकतंय हे समजल्यावरती भूमी राजा काकांना इशारा करते आणि हळूच येते. हळूच आल्यावरती ती आता वेगळ्या गोष्टी बोलता बोलता लगेचच दारामागे लपलेल्या पौर्णिमाला हात धरून बाहेर काढते आणि काय ग पौर्णिमा, तू आमचं बोलणं काय चोरून ऐकतेस का, म्हणजे आईंचे तू आता हेरगिरी करतेस का, असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा नाही नाही तसं काही नाही आहे, मी का हे सगळं करीन. यावरती आता इकडे सांगायला लागते तिला भूमी, का म्हणजे काय, आम्हाला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये आईंना लाईव्ह खबरी देण्याचं काम तूच तर करतेस, तूच तर या सगळ्यामध्ये आता लाईव्ह खबरी नेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचवतेस, मग हे सगळं काम करणार तरी कोण आहे तुझ्याशिवाय. पौर्णिमा वेळेतच सुधार, बास कर या सगळ्या गोष्टी, असं म्हणत मग मात्र भूमी पौर्णिमाला चांगलीच धमकी देत असते. पौर्णिमा म्हणते मी काहीही केलेलं नाहीये, उगाचच या सगळ्यामध्ये मला कशालाही करतेस. यावरती भूमी म्हणते तू काहीही बोललीस ना तरी आम्हाला सगळ्यांना चांगलंच माहिती आहे की या घरामध्ये आता लाईव्ह खबरी आत्यांना कोण देतं ते. पौर्णिमा म्हणते गप्पा बस, तू माझ्यावरती नको ते आरोप करत जाऊ नकोस हा. इकडे तोपर्यंत आता भूमी हवालदारांना फोन करते. हवालदारांना फोन करून भूमी सांगते काय झालं, नाईट शिफ्टच्या वॉचमनला तुम्ही या सगळ्यामध्ये पकडलं होतं, मग नाईट शिफ्टच्या वॉचमनला पकडल्यावरती त्यांनी काही माहिती सांगितली का, काही तो माल त्यांनी कुणाला चोरला कुणाला दिला? यावरती मग हवालदार म्हणतात नाही हो, मी या सगळ्यामध्ये त्यांची चौकशी करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता, पण या सगळ्यामध्ये तो काय म्हणतोय माहिती आहे का, तो फक्त इतकंच म्हणतोय की मी तिकडे नाईट शिफ्टला होतो, माझ्या तोंडावरती हे लावून मला त्यांनी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे बेशुद्ध केलं होतं, त्यामुळे मला यातलं खरंच काही माहिती नाहीये. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते असं म्हटला तो, पण खरंच त्याला माहिती नसेल का? हवालदार म्हणतो काही कळत नाहीये, तो या सगळ्यामध्ये खरं बोलतोय असं वाटतंय तर खरं, पण कुणावरती विश्वास ठेवणार? तोपर्यंत तिकडे अथर्व येतो आणि या सगळ्यामध्ये भूमी विचार करायला लागते काय नक्की चाललंय काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला मानसी सुद्धा इकडे भूमी आणि मानसी किचनमधलं काय करायचं काय नाही या गोष्टी बोलतात. तोपर्यंत इकडे आता मानसी सांगायला लागते अगं काय करायचंय आपल्याला किचनमध्ये जेवणासाठी? यावरती भूमी सांगते खरं सांगू का मनू, तर माझं ना लक्षच नाहीये, मी इतक्या बाकीच्या गोष्टींमध्ये बिझी झालेली असते ना की मला ह्या किचनमध्ये काय सामान आहे काय सामान नाही काहीच लक्षात नाहीये. तू ह्या किचनचा सगळी जबाबदारी घेतलीस ना, त्यामुळे मी थोडी तरी बिनधास्त आहे. यावरती मानसी म्हणते ताई तू आत्ता सध्या ज्या ट्रॉमामधून चाललेली आहेस ना त्यानंतर तुला या सगळ्यामध्ये आता हे असा त्रास होणं साहजिक आहे आणि तू नको चिंता करू, मी आहे ना. असं म्हणत आता ती सांगते तू तुझं नॉर्मली रुटीन फॉलो कर, मी आहे, मी किचनचं बघते. आकाश हे सगळं ऐकतो आणि भूमीचा हातात घेऊन भूमीला तो बसवतो. भूमीला खाली बसवल्यावरती तो आता सांगायला लागतो हे बघ भूमी, तू शांत बस, म्हणजे सगळीकडे फार लक्ष घालू नको, स्वतःसाठी जरा वेळ काढ आणि स्वतःसाठी वेळ काढत या सगळ्यामध्ये जरा आराम कर, सतत सतत विचार किती करतेस. यावरती भूमी म्हणते आकाश मी जर का आराम केला ना तर या सगळ्यामध्ये सतत मला ना क्षितिजाची आठवण येते आणि मग क्षितिजाची आठवण आली ना की मन अस्वस्थ होतं, म्हणून मी स्वतःला कामामध्ये गुंतवती आहे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता कामामध्ये लक्ष लागून राहिलं ना तर मला क्षितिजाची कमी आठवण येईल. यावरती आकाश म्हणतो मला माहिती आहे तू वचन दिलेलं आहेस मला या सगळ्यामध्ये की तू क्षितिजाला भेटायला जाणार नाहीस किंवा या सगळ्यामध्ये क्षितिजाला तू आता म्हणजे भेटायचा प्रयत्न करणार नाहीस, हे तू मला सांगितलेलं वचन तू पूर्ण करतेस. पण या सगळ्यामध्ये मी तुला एक वचन देतो की तुला ना मी क्षितिजाशी डायरेक्ट व्हिडिओ कॉलवरती बोलायचं वचन दिलं होतं ते मी काही पूर्ण करू शकलो नाही, तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी एक गोष्ट नक्कीच करू शकतो, मी तुला तिच्याशी व्हर्च्युअली बोलायला लावू शकतो, हे बघ काय केलंय मी, असं म्हणत तो एक व्हिडिओ काढतो. व्हिडिओ काढल्यावरती मग आता त्या व्हिडिओमध्ये तो ताबडतोब तिला एक क्षितिजाचा केलेला AI video दाखवतो. क्षितिजाचा AI video दाखवल्यावरती तो म्हणतो, बघितलंस, म्हणजे हे सगळं AI वरती केलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला जरा तरी बरं वाटेल असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती तो व्हिडिओ पाहायला लागते आणि त्याच्यामध्ये क्षितिजा जवळजवळ तिच्याशी बोलत असते असंच आता या सगळ्यामध्ये तिला दाखवलं जातं. आणि या सगळ्यामध्ये ज्या वेळेला क्षितिजा बोलत आहे असं वाटतं त्यावेळेला इकडे आकाश म्हणतो, कसं वाटतंय, छान आहे ना हे सगळं? यावरती भूमी म्हणते, खरंच आकाश खूपच सुंदर आहे. यावरती आकाश म्हणतो, खास तुझ्यासाठी हे सगळं मी केलेलं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे भूमी ते पाहते आणि खूपच खुश होते. थोडाफार तरी या सगळ्यामध्ये आता तिला निवांतपणा मिळालेला असतो आणि त्यानंतर ती आकाशच्या मांडीवरती डोकं ठेवते आणि निवांतपणे झोपण्याचा प्रयत्न करते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे आकाश तिला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत आकाशला गायकवाडांचा फोन येतो. गायकवाडांचा फोन आल्यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं गायकवाड साहेबांनी आपला माल सापडल्याचं सांगितलंय, मुंबईच्या टोल नाक्यावरती आपला माल सापडलाय असं गायकवाड साहेबांनी मला सांगितलंय आणि आपल्याला तो माल व्हेरीफाय करण्यासाठी तिकडे बोलवलेला आहे असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते, सापडला माल? तोपर्यंत गायकवाड सांगत असतात, हे बघा दोन्ही ट्रकचा माल आहे ना, आकाश यांना दाखवून घ्या, तो तसाच माल होता का, काय माल होता, हे सगळं सगळं जर का तुम्ही दाखवलं ना तर ते तो माल व्हेरीफाय करतील असं म्हटल्यावरती हवालदार आकाशला तो माल दाखवायला जातात. आकाश तो माल पाहतो. आकाशने तो माल पाहिल्यावरती तोच आपलाच माल असल्याचं आकाश या सगळ्यामध्ये कन्फर्म करतो आणि त्यानंतर तो गायकवाड साहेबांकडे येतो. गायकवाड साहेबांकडे आले तो गायकवाड साहेबांना म्हणतो, हो हा आमचाच माल आहे, मी हा माल व्हेरीफाय केलेला आहे. आणि त्यावरती मग आता गायकवाड म्हणतात, हो आम्ही ह्याला मुंबईच्या टोल नाक्यावरती पकडलं होतं. तोपर्यंत तिकडे भूमीसुद्धा येते. भूमी आल्यावरती भूमी आता सांगायला लागते, हा माल गायकवाड सर मला माहिती होतं की टोल नाक्यावरतीच असणार आहे. यावरती आकाश म्हणतो, तुला कसं माहिती भूमी की जर का चोरांनी हा माल इकडे नाही विकला तर ते टोल नाक्यावरतीच घेऊन जातील म्हणून? यावरती भूमीला आठवतं की आपण केलेला प्लॅन काय होता. आदल्या रात्री भूमीने या सगळ्यामध्ये आता मुद्दामच रागिणीच्या समोर हे सगळं बोललेले असते, जेणेकरून रागिणीने हे सगळं ऐकावं आणि रागिणीने ते ऐकल्यावरती पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता रागिणी अडकावी की दोन्ही ट्रक पकडले गेलेले आहेत, दोन्ही ट्रकचे नंबर आम्हाला समजलेले आहेत आणि दोन्ही ट्रकचे नंबर समजल्यामुळे आता हा माल विकणं त्यांना कठीण जाणार आणि त्यामुळे तो माल ते काही विकणार नाहीत, आपल्याला तो माल सापडणार. रागिणीने हे बोलणं ऐकलेलं असतं आणि रागिणीने हे बोलणं ऐकल्यामुळे या सगळ्यामध्ये आता ती डोक्याला हात लावते आणि इथे कुठे माल विकता येणार नाहीये, म्हणजे हा माल मुंबईला विकण्याशिवाय आपल्याकडे कोणता पर्याय नाहीये हे सुद्धा समजल्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये रागिणीने तो माल मुंबईला पाठवलेला असतो आणि भूमीला रागिणीचं अचूक गोष्टी माहिती असतात की ती कोणत्या क्षणी नक्की काय करू शकते आणि कोणत्या क्षणी काय. रागिणीचे डावपेच तिला माहिती असल्यामुळे तिने आता बरोबर गायकवाडांना सांगितलेलं असतं की हा माल तुम्हाला मुंबईच्या टोल नाक्यावरती मिळेल, कारण तो माल मुंबईला रवाना होणार आहे. त्यावरती आता इकडे भूमी सांगते, मी तुला सांगते सगळं जे काही आहे ना ते आकाश मी तुला सांगते, असं म्हणत भूमी आता स्वतःवरतीच खुश असते की रागिणीचं सगळी चोरी पकडली गेली. मग सगळेजण घरी येतात. त्यावरती राजा काका आजीला सांगायला लागतात, हो सगळा सगळा माल सापडलेला आहे. यावरती आजी म्हणते, बरं झालं, या सगळ्यामध्ये आता आपलं नुकसान होता होता वाचलं. यावरती राजा काका म्हणतात, तसं नाही खरंच म्हणायचं तर, म्हणजे नुकसान तर आपलं कमी झालं असतं, इन्शुरन्सचे पैसे मिळाले असते आपल्याला, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हा प्रकार कुणी केलाय हे समजणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि इन्शुरन्सचे पूर्ण पैसे नसते मिळाले पण तरीसुद्धा थोडेफार तरी मिळाले असते. तितक्यात तिथे भूमी येते. भूमी आल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, मला माहिती आहे की हा माल कोणी चोरलेला आहे ते. यावरती आकाश म्हणतो, कोणी चोरलाय? यावरती भूमी सांगते, ती व्यक्ती आपल्या घरातलीच आहे. आकाश म्हणतो, काय काय बोलतेस तू? यावरती आता इकडे पौर्णिमा येते आणि पौर्णिमाला भूमी सांगायला लागते, काय ग रागिणी आत्या कुठे आहेत? यावरती पौर्णिमा म्हणते, मला कसं माहिती असेल? यावरती भूमी म्हणते, असं काय करतेस, अगं तू तर त्यांची लाईव्ह खबरी आहेस ना, तुला तर माहिती असायला पाहिजे त्या कुठे गेल्यात ते. यावरती मग राजा काका म्हणतात, भूमी नक्की काय झालंय सगळ्यांना सांग बरं. यावरती भूमी सगळ्यांना सांगायला लागते की हा माल आत्यानीच चोरला होता, आत्यानीच हा प्लॅन केला होता. का केला, कशासाठी केला ही काही गोष्ट मला माहीत नाहीये, पण हा प्लॅन रागिणी आत्यांचाच आहे. आकाश म्हणतो, भूमी तुझ्या डोक्यामध्ये काय चाललंय, अजूनही मला काही कळतच नाहीये की तू रागिणी आत्यावरतीच काय इतका संशय घेतेस, काय तुझ्या मनात नक्की चाललंय? त्यावरती भूमी म्हणते, आकाश हे बघ, काल ज्या वेळेला रागिणी आत्या इथे होत्या ना त्यावेळेला मी मुद्दाम फोनवरती गायकवाड साहेबांच्या सोबत बोलत होते. मी गायकवाड साहेबांना सांगायचं म्हणजे खोटं खोटंच बोलत होते की माल पकडला गेलाय, दोन्ही ट्रकचे नंबर पण लागलेत, मग हा माल जे विकताना आपल्याला सापडेल असं म्हटल्यावरती मग ते रागिणी आत्याने ऐकलं आणि म्हणून त्याने तो माल मुंबईला वळती केला. यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, हे सगळं जरी झालं असलं ना तरी चोरांचे सुद्धा नेटवर्क असतात, चोरांना सुद्धा समजत असतं की या सगळ्यामध्ये आता त्यांचा माल पकडला गेलेला आहे ते, आणि त्यामुळे त्यांना ही खबर पोचल्यामुळे ते या सगळ्यामध्ये आता त्यांचा माल मुंबईला रवाना करू शकतात ना. यावरती भूमी म्हणते, हो चोर करू शकतात, पण मी तुला सांगते ना, मी रागिणी आत्याला या सगळ्यामध्ये आता हे मुद्दाम बोलून दाखवलं होतं आणि म्हणून मला संशय आहे की हे सगळं रागिणी आत्यानेच केले. इकडे यशपाल विचार करायला लागतो, ही भूमी वाटते तितकी साधी सोपी सरळ नाहीये आणि मी या कुठे झमेल्यामध्ये अडकलो मलाच कळत नाहीये. ही भूमी इतकं सगळं इन्व्हेस्टिगेशन अगदी CID सारखं करेल याची तर मला बिलकुल कल्पना नव्हती. आणि मुळातच मला वाटलं की माल विकला, पैसे आले आणि ह्यांना इन्शुरन्सचे पैसे मिळाले की यांना तरी काय करायचंय आणि ह्या रागिणीला पण मला पैसे द्यायला सोपं जाईल आणि या सगळ्यामध्ये माझा हप्ता मिळेल. पण नाही नाही, मी हे सगळं करून बहुतेक मोठी चूक केलेली दिसते. मी या सगळ्यामध्ये आता पडण्याची खरंच गरज होती का? नाही नाही, मला असं वाटतंय मी अडकलोय की काय. म्हणजे ही भूमी इतकी हुशार आहे ना की या सगळ्यामध्ये ही मला अडकवेल की काय, म्हणजे मी पण या प्रकरणामध्ये सामील होतो. पण नाही नाही, मी या प्रकरणामध्ये सामील तर तसा तर नव्हतोच. मी फक्त आयडिया जरी दिली असली तरी या सगळ्या प्रकरणामध्ये मी सामील होतो असं सिद्ध होतच नाहीये. मी कशाला घाबरू? पण तरीसुद्धा याच्या पुढे रागिणीच्या नादी लागताना 10 वेळा विचार करणं आवश्यक आहे असं म्हणत यशपाल आता या सगळ्यामध्ये लांब राहण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत मग आता आकाश म्हणतो, भूमी हे बघ, एवढ्या तेवढ्याशा गोष्टीवरून आपण आत्यावरती संशय नाही घेऊ शकत. या आधी सुद्धा तुला चुकीच्या गोष्टींची माहिती मिळाली आणि म्हणून तू चुकीचं हे केलं होतंस. यावरती आता इकडे राजा का म्हणतात, एक काम करा, रागिणीला बोलवा इकडे, काय आहे तो सोक्षमोक्ष आपण लावूनच टाकूया. असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता अथर्व रागिणीला बोलवण्यासाठी तिच्या रूममध्ये जातो. ज्या वेळेला अथर्व रूममध्ये जातो आणि तो बाहेर येतो, बाबा आई तर तिकडे नाहीच आहे असं म्हटल्यावरती मग आता राजा का म्हणायला लागतात, काय बोलतोस, तिकडे नाहीये मग गेली तरी कुठे? यावरती आता इकडे अथर्व म्हणतो, खरंच माहित नाहीये की आई गेले कुठे ती. यावरती आकाश म्हणतो, थांब अथर्व, तू पॅनिक होऊ नकोस, मी फोन लावतो रागिणी आत्याला. असं म्हणत तो रागिणीला फोन लावण्यासाठी निघतो आणि त्याच वेळेला जेव्हा तो रागिणीला फोन लावण्यासाठी निघतो त्याच वेळेला आता फोन काही लागत नसतो. राजा काका म्हणतात, मी फोन लावतो असं म्हणत आता राजा काका फोन लावायला निघतात. एक एक करत सगळेजण फोन लावतायत, सगळीकडे चौकशी करतात, पण रागिणीची काही खबरबातच लागत नाही आणि रागिणी काही फोनच उचलत नाहीये. त्यावरती भूमी सांगायला लागते, खरं सांगायचं तर आत्यांना समजलं असणार आहे की आपल्याला या चोरीबद्दल समजलंय आणि त्यामुळे कुणालाही तोंड दाखवायच्या त्या लायकीच्या उरलेल्या नाहीयेत आणि म्हणून त्या इकडून निघून गेलेल्या आहेत. यावरती मग आता सांगायला लागतो आकाश, नाही नाही भूमी, तू उगाचच या सगळ्यामध्ये नको तो विचार करत बसलेली आहेस, असं का घडलं असेल? नाही नाही, असं काहीही घडलेलं नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये राजा काका म्हणतात, काय खरं काय खोटं माहीत नाहीये, पण रागिणीचं गायब होणं हे असं बघून मला भूमीचं बोलणं कुठेतरी पटायला लागलेलं आहे. भूमी बोलते ते कदाचित बरोबर असेल. यावरती मग आता सांगायला लागतं, म्हणजे आजीला पण चिंता वाटते की हे सगळं काय चाललंय आणि पौर्णिमा विचार करते, खरंच ही बाई पळाली की काय, म्हणजे आता जो काय मुद्देमाल घेऊन होत असेल ही पळाली तर माझं तर ह्या घरातलं स्थानच धोक्यात आलेलं आहे. मी या बाईच्या भरोशावरतीच होते, ही बाई या सगळ्यामध्ये आता मला धोका देऊन खरंच पळाली, खरंच भूमीला घाबरली नाही, पण ही तशी बाई घाबरणाऱ्यातली तर नाहीच आहे.
या सगळ्यामध्ये आता नक्की काय चाललंय, काय खरं काय खोटं. पण ह्या रागिणीला जर अंगाशी आलं असेल तर आपल्या अंगाशी आल्यावरती ही रागिणी दुसऱ्या कुणालाही हे करायला कधीच कमी करत नाही असं म्हणत ती आता बहुतेक रागिणी पळून गेली असेल या गोष्टीवरती पूर्णपणे आता ठाम राहते. पण त्याच वेळेला इकडे यशपाल विचार करतो, मग माझे सुद्धा पैसे बुडवून ही गेली की काय, म्हणजे आता माझे पैसे गेले की काय, काय काय करायचं. दोघांनाही चिंता पडते, कारण आपला पार्टनर तिकडून निघून गेल्यामुळे सगळ्यांनाच आता धक्का बसतो. भूमी विचार करते, रागिणी आत्या नक्की गेल्या तरी कुठे असतील, नाही नाही या सगळ्याचा शोध घ्यायलाच पाहिजे असं म्हणत दोघं जण गायकवाडांकडे येतात आणि गायकवाडांकडे कंप्लेंट नोंदवतात. ज्या वेळेला गायकवाडांकडे कंप्लेंट नोंदवली जाते आणि त्यावेळेला गायकवाड म्हणतात, हे बघा आम्ही आमच्या परीने इन्व्हेस्टिगेशन करतो आहोत. यावरती आकाश म्हणतो, पण अशी आत्या न सांगता जाईल तरी कुठे? गायकवाड म्हणतात, त्याच गोष्टीची चौकशी आम्ही सगळे करत आहोत, तुम्ही चिंता करू नका कोणत्याही गोष्टीची. आपल्याला जर का हे लागली ना तर आपण या सगळ्यामध्ये आता ताबडतोब तुम्हाला कळवू असं म्हणत गायकवाड त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करत असताना अचानक एक कॉल येतो की पोलीस स्टेशनला एक बॉडी आलेली आहे. त्यावरती गायकवाड म्हणतात, आकाश सर म्हणजे तुम्हाला मला सांगायला थोडंसं हेच वाटते की पोलीस स्टेशनला बॉडी आलेली आहे आणि पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्या बॉडीचं आयडेंटिफिकेशन हे तुमच्यानं म्हणजे साधारण आत्यासारखं स्ट्रक्चर वाटतंय. तर तुम्ही एक काम करा, ती बॉडी आहे ना ती बॉडी तुम्ही बघून घ्या. ती बॉडी पाहिल्यावरती कदाचित तुम्हाला या सगळ्यामध्ये समजेल की ती बॉडी कुणाची आहे ते. असं म्हटल्यावरती आकाश थोडासा गडबडतो. आता हा काय नवीन प्रकार असतो हे मात्र काही कळत नसतं आणि त्यामुळे मग आता ते सांगायला लागतात, एक काम करा, तुम्ही आत्ताच्या आत्ता ती बॉडी आयडेंटिफाय करून घ्या असं म्हणत मग आता भूमी आणि आकाश या दोघांना ती बॉडी आयडेंटिफाय करण्यासाठी पाठवण्यात येतं. दोघंजण पोलीस स्टेशनला येतात आणि आता पाहायला लागतात. आकाशच्या जीवाचा थरकाप भीती वाटत असते. आकाशला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की आपण आता ते बॉडी आत्याची असेल तर काय करायचंय. तो खूपच गडबडलेला असतो, तरीसुद्धा धीर करून तो आता पुढे पुढे येतो. ज्या वेळेला धीर करून तो पुढे येतो आणि त्याच वेळेला मग आता ते गायकवाड इन्स्पेक्टर त्याला ती बॉडी दाखवायला लागतात. पण या सगळ्यामध्ये आता बॉडी दाखवत असताना ती बॉडी रागिणीची असणार का म्हणून तो चिंतेत असतो. ती रागिणीची बॉडी तर नसते, पण आता हा रागिणीचा नक्की काय डाव आहे, रागिणी या सगळ्यामध्ये काय करण्याचा प्रयत्न करते आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.